सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. सध्या स्वाधार योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्यासाठी, सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी महत्त्वपूर्ण अपडेट समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्यमार्फत आलेली आहे. या स्वाधार योजनेच्या वेबसाईटवरती अटेंडन्स सर्टिफिकेट हा एक टॅब आलेला आहे. त्यामध्ये आपण सेकंड इन्स्टॉलमेंटच्या डिटेल, ज्या म्हणजे आपल्या लास्ट सेमिस्टरचे मार्क असतील, निर्वाह भत्ता, जी पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप आहे त्यामधून आपल्याला जो निर्वाह भत्ता, टोटल मेंटेनन्स अलाउन्स मिळतो, ती रक्कम त्या ठिकाणी मेन्शन करावी. आणि या सर्व माहितीचं एक बी स्टेटमेंट सर्टिफिकेट आपल्याला आपल्या स्कॉलरशिप डिपार्टमेंटकडनं महाविद्यालयाच्या घ्यायचं आहे. त्याचा फॉर्मॅट आपल्याला त्या वेबसाईटवरती दिलेला आहे, तिथेच तो डाउनलोड करावा आणि महाविद्यालयामार्फत तो फिलअप करून त्यामध्ये अ, सही शिक्का महाविद्यालयाचा घेऊन आपण तिथे अपलोड करावा आणि त्यानंतर पुढील पंधरा ते तीस दिवसामध्ये आपल्याला या सेकंड इन्स्टॉलमेंटचा लाभ मिळेल. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपण विद्यार्थी हक्क समितीच्या या विविध इंस्टाग्रामच्या पेजला, फेसबुकच्या पेजला फॉलो आणि लाईक करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. अ, सर्वांना पुढे एकदा क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.